detox water कसं बनवायचं, त्याचा काय उपयोग असतो, 40मध्ये सुद्धा एनर्जेटिक राहायचं आहे, स्किन एकदम ग्लोईंग आणि fresh हवी आहे, स्वतःला हायड्रेटिंग आणि रिफ्रेश कसं ठेवायचं, वयापेक्षा यंग दिसतेस ही कॉम्प्लिमेंट कोणाला नाही आवडत. संतूर मॉम ऐकलं की किती छान वाटतं ना. तुम्हाला पण बनायचं आहे काय संतूर मॉम? कुठला exercise करायचा, yoga, pranayam आणि झुंबासुद्धा करू शकतो, त्याने काय होईल, आळस आणि डिप्रेशनसुद्धा जाईल का? खरं सांगायचं तर आपण जसे असतो ना तसेच फार सुंदर असतो, पण जे काही आपल्याकडे आहे ना ते मात्र आपल्याला जपून ठेवता आलं पाहिजे. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तुरा ती मनाशी आपल्या जीवनाशी खूप रिलेटेड अशा असतात, त्यामुळेच ते आपल्याला खूप जास्तीच्या आवडतात. हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. कधी कधी आपल्याला वाटतं ना की काही गोष्टी आपल्याला आधीपासून माहिती असत्या किंवा काही गोष्टींची माहिती आपल्याला आधीपासून असती तर खूप बेटर झालं असतं. तर मला सुद्धा कधी कधी असंच वाटतं की काही गोष्टी मला वयाच्या 30मध्ये समजल्या असत्या तर खूप चांगलं झालं असतं. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. कसं असतं ना, जसं जसं आपलं वय वाढत जातं ना तसं तसं आपण मॅच्युअर होत जातो आणि आपल्याला आपल्या चुका समजत जातात, त्यानुसार आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपण चेंजेस करायचे असतात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की वयाच्या 30मध्ये त्या मानाने सगळ्या स्त्रिया एकदम हेल्दी असतात, एनर्जेटिक असतात आणि त्यावेळेस इतक्या बिझी असतो आपण की स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. त्यावेळी काही गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत, पण जशी 40 येते ना तसतसे हेल्थचे प्रॉब्लेम सुरू होतात. म्हणजे वजन वाढायला सुरुवात होतं, केस गळतात किंवा स्किन ड्राय होत जाते. तर जर आपण 30मध्येच या गोष्टींची काळजी घ्यायला सुरुवात केली ना तर खूप आपल्याला 40 नंतर सुद्धा एवढे प्रॉब्लेम्स जाणवत नाहीत. तर आपल्याला जर थोडासा बदल आपल्या आयुष्यामध्ये हवा असेल तर थोडेफार चेंजेस आपल्या सवयींमध्ये आणि लाईफस्टाईलमध्ये करायला पाहिजेत. तर मला कुठल्या गोष्टीचा फायदा झालेला आहे ते मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवात सकाळपासून करूयात. सकाळी लवकर उठण्याचा फायदा असा की त्यामुळं आपल्याला स्वतःसाठी खूप जास्तीचा वेळ मिळतो. सकाळी उठल्यानंतर थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून ते पाणी आपण थोडं थोडं करून प्यायचं आहे. लिंबूमध्ये सी व्हिटॅमिन असतं आणि यामुळे आपलं मेटाबॉलिझम वाढतं आणि आपलं वाढलेलं अतिरिक्त वजन आहे ते कमी व्हायला मदत होते. अजून एक गोष्ट आपण वजन कमी करण्यासाठी करू शकतो ते म्हणजे detox water. तर यामुळे आपलं वजनच कमी होत नाही तर आपल्याला दिवसभर एनर्जेटिक आणि फ्रेशसुद्धा वाटतं. तर हे सुद्धा मी अलीकडेच चालू केलेलं आहे. खरंच याने इतकं छान वाटतं ना आणि जे टेस्टसुद्धा चांगली लागते. म्हणजे नॉर्मल पाणी पिण्याऐवजी हे आपण दिवसभर पित राहायचं. तर इथं मी काकडी आणि लिंबूचे स्लाइस टाकलेले आहेत आणि थोडी त्याच्यामध्ये पुदिन्याची पानं टाकलेली आहेत आणि हे असं 1 लिटर पाण्यामध्ये टाकून 2 तास ठेवायचं आणि त्याच्यानंतर आपण दिवसभर हे थोडं थोडं पाणी पित राहायचं. आणि याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे शरीरातील टॉक्झिक घटक बाहेर पडायला मदत होते आणि आपली स्किन आहे ती हायड्रेटिंग आणि रिफ्रेशिंग राहते. आणि यामुळं डायजेस्टिव्ह सिस्टीमसुद्धा इम्प्रूव्ह होते आणि पुदिन्याच्या पानांमध्ये ॲस्ट्रिजंट असतं, त्यामुळे आपली स्किन चांगली राहायला मदत होते. हे तुम्ही एकदा करून बघा, तुम्ही मला नक्कीच thank you म्हणाल. आणि यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये असतातच. अजून वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा आपण हे detox water बनवू शकतो, हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओजमधून सुद्धा दाखवेन. कधी कधी ना सकाळी उठल्यानंतर खूप आळस येतो, अशा वेळेला आपल्याला एखाद्या एनर्जी ड्रिंकची गरज असते आणि हे जे पाणी आहे ते इलेक्ट्रोलाइट वॉटर असतं आणि त्यामुळे आपल्याला fresh आणि एनर्जेटिक वाटतं. आता सकाळी लवकर उठलेलोच आहोत तर उठून काय करायचं, तर उठून exercise करायचं आहे.
सकाळी लवकर उठण्यासाठी ना आपल्याला एखाद्या स्ट्रॉंग रिझनची गरज असते. मागे मला एक कमेंट आलेली की सकाळी लवकर कसं उठायचं, तर सकाळी लवकर उठण्यासाठी ना आपल्या मनाला रात्रीच आज्ञा द्यावी लागते की सकाळी आपल्याला हे हे काम करायचं आहे. म्हणजे मोस्टली जर आपल्याला exercise सुरू करायचं असेल तर आदल्या दिवशी सांगायचं मला सकाळी लवकर उठून exercise करायचं आहे, तरच तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी आपोआप अलार्म न लावतासुद्धा जाग येईल. आता 40मध्ये ना आपल्याला yoga आणि pranayam करायची खरंच खूप गरज असते, कारण या एजमध्ये सगळ्यात जास्त हेल्थ प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळं आपल्याला yoga आणि pranayam करणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या हेल्थसाठी तर ते महत्त्वाचं असतंच, पण pranayamमुळे आपली मेंटल स्ट्रेस आहे ना ती कमी होते. फक्त वजन कमी करण्यासाठीच नव्हे तर आपली एनर्जी लेवलसुद्धा हाय होते. आणि याशिवाय अजून एक गोष्ट म्हणजे झुंबा ट्राय करू शकता तुम्ही. तर मी जेव्हा झुंबा शिकायला प्रॉपर जात होते तेव्हा मी 36 एज होतं माझं. आणि तुम्ही जर एकदम फिट आणि फाईन असाल, म्हणजे तुम्हाला नी पेन, जॉईंट पेन वगैरे काही नसेल तर तुम्ही हे ट्राय करू शकता. 40 नंतर आपल्या शरीरामध्ये ना खूप ड्रायनेस वाढतो, त्याच्यामुळे शरीर कोरडं पडलेलं असतं. तर त्यामुळं आपल्याला हायड्रेटिंग राहणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी भरपूर पाणी किंवा द्रवयुक्त पदार्थ असतात ना ते घेणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारे ते घेऊ शकतो, जसं की मी मगाशी detox water वगैरे सांगितलं. तर त्याचप्रमाणे आता उन्हाळासुद्धा आहे, तर आपण हे कैरीचं पन्हंसुद्धा घेऊ शकतो. त्यामुळं आपल्याला ना रिफ्रेश वाटायला मदत होते. आणि याशिवाय तुम्ही आवळा सरबत किंवा ताक वगैरे सुद्धा घेऊ शकता. जेवढं आपण जास्तीत जास्त लिक्विड घेऊ ना तेवढं आपलं शरीर आहे ते जास्तीत जास्त हायड्रेटेड राहतं आणि आपली एनर्जी लेवलसुद्धा चांगली राहते. आणि आता उन्हाळ्यात तर लिक्विडच जास्तीत जास्त घेतलेलं चांगलं. तर बाहेर ऊन बघा हल्ली किती आहे. कैरीच्या पन्ह्यामुळे थंडावा मिळतो आणि आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त उष्णता वाढलेली असते ना ती कमी व्हायला मदत होते. आणि आत्तापर्यंत मी जेवढे लिक्विड दाखवले ना ते सगळे व्हिटॅमिनचे चांगले स्रोत आहेत, त्याच्यामुळे आपली स्किन आहे ती ग्लोईंग आणि हायड्रेटेड राहायला खूप मदत होते. आता हे झालं मेंटल आणि फिजिकल हेल्थचं. पण आता थोडंफार आपण स्वतःच्या बाह्य रूपावर पण लक्ष दिलं तर आपल्याला छान वाटतं असं. म्हणजे आपली हेअरस्टाईल वगैरे थोडीशी चेंज केली ना तरी आपल्या स्वतःलाच खूप भारी वाटतं. आपल्या हेअरकटवर आहे ना बरंचसं आपलं दिसणं अवलंबून असतं असं मला वाटतं. कारण जरा बघा, केस मोकळे सोडल्यानंतरचा लुक आणि केस बांधल्यानंतरचा लुक यामध्ये खूप डिफरन्स वाटतो. आणि जेव्हा पण आपण कधी मधून असा भांग पाडतो ना तेव्हा थोडासा एक ओल्ड असा लुक दिसतो आणि जेव्हा आपण साईडनी भांग पाडतो ना तेव्हा थोडासा असा यंग दिसतो किंवा एक चेहरा आहे तो छान दिसतो असं मला वाटतं. तर माझेच केस बघा खूप कर्ली आहेत आणि धुतल्यानंतर तर ते अजूनच वेवी होतात. त्यामुळं कोणाकोणाला वाटतं की मी हेअर ट्रीटमेंट वगैरे केलेली आहे की काय, पण तसं काही नाही. माझा नेहमी एकच कट असतो, स्टेप कट. आणि हा आहे 5-6 वर्षापूर्वीचा फोटो. तर मी मधून मधून असे हेअरस्टाईलमध्ये चेंजेस करत असते आणि थोडासा असा वेगळा लुक आपण केल्यानंतर आपल्याला स्वतःला सुद्धा खूप भारी वाटतं. आता अजून एक गोष्ट म्हणजे 40 नंतर आपली स्किन खूप ड्राय होते, तर त्यासाठी आपण थोडेफार तरी प्रॉडक्ट असे म्हणजे जर आपल्याला शक्य असेल तर वापरायला हवेत. तर मी सध्या फेसवॉश म्हणून म्हणजे स्किन अशी क्लीन करण्यासाठी सेटाफिलचा क्लिन्झर वापरते आणि मॉइश्चरायझरसुद्धा सेटाफिलचंच वापरते, कारण माझी स्किन आहे ती खूप सेन्सिटिव्ह आहे. माझ्या स्किनचा टाईप आहे तो ड्राय आहे, त्याच्यामुळे डर्मॅटॉलॉजिस्टनीच हे सजेस्ट केलेलं आहे आणि खरंच खूप चांगलं आहे, एकदम जंटल आहे. आणि त्याच्यामध्ये काय काय आहे, हायड्रेटिंग ग्लिसरीन आहे, इसेन्शियल व्हिटॅमिन B3 आहे, प्रो व्हिटॅमिन B5 सुद्धा आहे. खरं सांगायचं तर मी फार पूर्वीपासूनच स्वतःची स्किनची काळजी घेते, म्हणजे मला ते तेव्हापासूनच समजत होतं. अगदी कॉलेजला असल्यापासूनच मी मॉइश्चरायझर वापरते, कारण की माझी स्किनच ड्राय होती. त्यामुळं ती एक चांगली गोष्ट माझ्या बाबतीत झाली की मी फार पूर्वीपासूनच मॉइश्चरायझर वापरत होते. आणि मॉइश्चरायझर बाकी तुम्ही काही नाही वापरलं तरी चालेल, पण मॉइश्चरायझर मात्र चेहऱ्याला वापरायलाच हवं. आणि फेसवॉश वगैरे मात्र मी जास्ती वापरत नव्हते, पण थोडंफार आता मी हे सुरू केलेलं आहे स्किनची काळजी घ्यायला. स्किन रुटीन मी थोडंसं फॉलो करते. तर माझं स्किन रुटीन काय आहे ते मी तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये शेअर करेन. आज फक्त एवढंच सांगते की आपली स्किन जर आपल्याला चांगली ठेवायची असेल तर चांगला फेसवॉश म्हणजे चांगला क्लिन्झर आणि चांगलं मॉइश्चरायझर वापरणं खूप गरजेचं असतं. कारण काय होतं, 40 नंतर मेनोपॉजनंतर आपल्या शरीरातील एस्ट्रोजन लेवल कमी होते आणि त्यामुळं आपल्या शरीरामध्ये जे नॅचरल हायलोरॉनिक ॲसिड म्हणून एक महत्त्वाचा घटक असतो, ज्याने आपली स्किन आहे ती चांगली राहते, तर ते सुद्धा कमी होतं आणि त्याच्यामुळे चेहरा जास्तीत जास्त ड्राय आणि निस्तेज असा दिसायला लागतो. आणि ते होऊ नये म्हणून आपण काही प्रॉडक्ट हे वापरायला हवेत. आता हे बाहेरून प्रॉडक्ट लावण्याबरोबरच आपण खातोय काय हे सुद्धा महत्त्वाचं असतं, कारण त्यामुळेच तर आपली स्किन म्हणण्यापेक्षा आपली पूर्ण हेल्थच त्याच्यावरती डिपेंड असते. पण जर आपल्याला शक्य असेल तर असे प्रॉडक्ट वापरायला हरकत नाही. तर अजून एक सांगेन की हे सेटाफिलचे प्रॉडक्ट खूपच चांगले आहेत, फक्त एकच आहे की ते खूप कॉस्टली आहेत, पण जरी कॉस्टली असले ना तरी त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि हे थोडंसंच लागतं, त्याच्यामुळे ते खूप दिवससुद्धा आपल्याला पुरतं. आणि हा अजिबात प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, हे मी माझे स्वतःचे अनुभव इथं सांगत आहे. आणि हे प्रॉडक्ट्स किंवा आपला डाएट याच्याबरोबरच आपला मेंटल स्ट्रेससुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. जर स्ट्रेसमध्ये असाल तर ते चेहऱ्यावरती सुद्धा दिसतं. खरं तर चेहरा हा मनाचा आरसा आहे असं आपण म्हणतो, पण सगळ्यांना स्ट्रेस असतो. आजकालच्या लाईफमध्ये कोणाला स्ट्रेस नसतो, पण त्यातल्या त्यात आपण स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी काही प्रयत्न करायलाच पाहिजेत. अजून एक गोष्ट म्हणजे रेग्युलर आपण बाहेर जाताना थोडासा मेकअप केल्यानंतर आपल्यालासुद्धा बरं वाटतं. आता याला मेकअप नाही म्हणता येणार, खूप हेवी नाही आहे, अगदी हलका फुलका आहे. तर मी इथं फक्त मेबलिनची कॉम्पॅक्ट पावडर आहे ती वापरते. आधी मॉइश्चरायझर मी लावून घेतलेलं आहे. मॉइश्चरायझर लावल्याशिवाय चेहऱ्याला दुसरं काहीही लावायचं नाही. आणि वरून ही कॉम्पॅक्ट पावडर आणि काजळ आणि लिपस्टिक हे तीन माझे फेवरेट आहेत. या तीन गोष्टींनीच मी रेग्युलर मेकअप करत असते. आणि मी इथं मेबेलिनचं कॉम्पॅक्ट पावडर आहे ती वापरते, तीच मला सूट होते आणि ती जास्त कॉस्टली पण नाही आहे, बहुतेक 250ला आहे. आणि लिपस्टिक आहे ती मी ममाअर्थची सध्या यूज करते आहे आणि ती मी एवढ्यासाठीच यूज करते की मी खूप रिसर्च केला तेव्हा मला समजलं की याच्यामध्ये मॉइश्चरायझर आहे. म्हणजे काही काही वेळेला बघा आपण लिपस्टिक लावल्यानंतर आपले ओठ आहे ते ड्राय होतात, तर तसे होत नाही, त्याच्यामुळे मला ही चांगली वाटते. तर या प्रकारे आपण 40 नंतर आपल्या हेल्थची आणि स्किनची काळजी घेऊ शकतो.
कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, फक्त तुझ्या डोळ्यांनीच तुझे जग पहा. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, तुझ्या हसण्यांवर आणि अश्रूंवर फक्त तुझीच सत्ता ठेवून राहा, कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा. आणि आज सुद्धा कविता म्हणण्याचा मला मोह आवरलेला नाहीये, त्याचं कारण सांगते. आपल्याला एक छान अशी कमेंट आलेली आहे पद्मजा कुलकर्णी यांचे की तुम्ही डेली व्हिडिओ टाका, तुमची कविता व पूर्ण व्हिडिओ तसेच तुमच्या आवाजातला गोडवा फारच मोटिवेट करतो. तुमच्या वाचनात आलेल्या कविता यांची नावे प्लीज आम्हाला पण सांगा, आम्हाला पण हेल्प होईल. तर अशा आपल्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत की ज्यांनी मला कमेंट करून सांगितलेलं आहे की त्यांना कविता आणि हे जे मी लेख पोस्ट करते ना ते खूप आवडतात, म्हणून त्यांच्यासाठीच ही सुद्धा आजची कविता मी घेतलेली आहे. आणि अजून एक आपली सबस्क्रायबर मैत्रीण आहे वृंदा गायकवाड म्हणून, किती सुंदर नाव आहे. तर त्यांनी म्हटलेलं आहे खूपच छान कविता, अगदी मनातली तुमची प्रत्येक कविता वाचताना वाटतं आपणच त्यामध्ये आहोत. आजची कविता सुद्धा तुझी तू रहा ही संजीवनी बोकील यांनी लिहिलेली आहे आणि आपण सगळ्यांनीच मधुराणी प्रभुलकर हिच्या आवाजात खूप वेळा ती ऐकलेली आहे. तर मला सुद्धा ती कविता खूप आवडते, कारण या सगळ्या कविता आहेत ना त्या सगळ्या स्त्री मनाशी आपल्या जीवनाशी खूप रिलेटेड अशा असतात, त्यामुळेच त्या आपल्याला खूप जास्तीच्या आवडतात. आणि thank you so much तुम्हा सगळ्यांना की तुम्हाला सगळ्यांना माझे व्हिडिओ एवढे आवडतात, तुम्ही मला तसे कमेंट करून सांगताय आणि खरंच एवढे छान छान कमेंट करतायत की काय सांगू, माझं मन एवढं भरून येतं ते सगळ्या कमेंट वाचताना. खूप खूप thank you तुमचे आणि असेच आपल्या व्हिडिओजना प्रेम देत राहा तुम्ही. जसं तुम्हाला हे व्हिडिओ बघून मोटिवेट वाटतं ना, तसंच मला स्वतःला सुद्धा तुमच्या कमेंट्स ऐकून एक वेगळीच एनर्जी येते, अजून चांगले व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि अजूनसुद्धा खूप साऱ्या मैत्रिणी आहेत की ज्यांनी खूप छान छान कमेंट केलेले आहेत, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अशा छान छान कमेंट घेणार आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून मला तसं सांगा. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.